वंचित बहुजन आघाडीच्या वतीने दोन दिवसापूर्वी डिपार्टमेंटनी एम एस सी बीने प्रपोज केलेलं, महावितरणनी प्रपोज केलेलं पन्नास टक्के ग्राहकांना विजेमध्ये सूट द्यायचं डिपार्टमेंटमध्ये गेलं म्हणजे ऊर्जा खात्यामध्ये गेलं. पहिल्यांदा ऊर्जा खात्याने खुलासा केला पाहिजे, जे काँग्रेस पक्षाकडं खातं आहे, की घरगुती स्वरूपाच्या वापर करणाऱ्यांना सवलत आपल्याला देता येते. ही फाईल ते सरळ सरळ मुख्यमंत्र्याकडे का घेऊन गेले नाहीत याचा खुलासा त्यांनी पहिल्यांदा करावा. की ती फाईलच त्यांच्याकडे आली नाही याचाही त्यांनी खुलासा करावा. ऊर्जा मंत्रालयातून ही फाईल सरळ असताना फायनान्स डिपार्टमेंटकडे जाते, सन्माननीय मंत्री अजित पवार यांच्याकडे जाते. अजित पवार कॅबिनेटला विचारात न घेता, मुख्यमंत्र्याला विचारात न घेता ही फाईल्स परस्पर रिजेक्ट करून त्या ठिकाणी टाकतात, नाकारतात ती. मुळात दोन प्रश्न या ठिकाणी उपस्थित राहतात. माझ्या माहितीप्रमाणे कुठलेही कॅबिनेट मंत्री यांचा अधिकार लेजिस्लेचरने जो बजेट मंजूर केलेला आहे तो अंमल करण्याच्या संदर्भातला आहे. त्या बजेटपेक्षा अधिक काही आलेला असेल किंवा बजेटच्या बाहेर आलेला असेल हे त्यांना मुख्यमंत्र्याकडे घेऊन जाणं कर्मप्राप्त आहे, कॅबिनेटकडे घेऊन जाणं ते कर्मप्राप्त आहे आणि दोघांनीही रिजेक्ट केलं तर ते रिजेक्ट होतं अशी असणारी परिस्थिती आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना आम्ही असताना विचारतोय की खरा मुख्यमंत्री कोण? याचं कारण जो काही बुवा बा बागुल बुवा केला जातोय त्या संदर्भातली असणारी आकडेवारी आम्ही असणारी या ठिकाणी दिलेली आहे. भारतीय जनता पक्षाच्या कालावधीमध्ये पूर्णपणे पाठीमागच्या नोटमध्ये आपण असणारा पाहिलं तर वीज बिलाच्या संदर्भातला कलेक्शन जे होतं ते अत्यंत तुटकं पडलेलं आहे आणि म्हणून थकबाकी ही दोन हजार वीस मार्च दोन हजार वीसला एकावन्न हजार नऊशे सेहेचाळीस कोटीवरती पोचलेली आहे. पण तीस दोन हजार चौदाला आपण असताना बघितली तर अर्ध्यापेक्षा निम्म्यापेक्षा कमी होती अशी परिस्थिती आहे. जी काही सूट मागितल्या जाते ती सूट घरगुती गॅ वापराच्या संदर्भातली वापरल्या वाप येते. आता ते जर आपण पाहिलं तर या कालावधीमध्ये जो काही बोजा आलेला आहे तो असणारा साडेतीन कोटीचा साडेतीन हजार कोटीचा अशी असणारी परिस्थिती आहे. आता हा साडेतीन हजार कोटीच्या विचार आपण जर केला तर त्याच नोटमध्ये आपण पाहिलं असेल की पन्नास पैसे म्हणजे तीस टक्के वाढ ही मार्च महिन्यात करण्यात आली. ट्रायने केली असेल तरी हिअरिंग कधी झाली कोणालाच माहिती नाही. कशाबद्दल वाढ झाली त्याचाही असताना खुलासा कुठेही आपल्याला दिसत नाही आणि त्याच्यामुळे आम्ही म्हणतोय की बिलामध्ये फुगवटा झालाय अशी असणारी परिस्थिती आहे. दुसऱ्या बाजूला एम एस सी बीचे अधिकारीच कबूल करतात आहेत की लॉकडाऊनच्या कालावधीमध्ये मीटर रीडिंगचं कॉन्ट्रॅक्ट जे देण्यात आलं होतं ते मीटर रीडिंगचं असणारं कॉन्ट्रॅक्ट स्थगिती करण्यात आलं नव्हतं, परंतु त्यांना मीटर रीडिंग घेण्यापासून बंदी करण्यात आली होती. त्याच्यामुळे पहिलं मीटर रीडिंग जे आले जानेवारीनंतर ते एप्रिल महिन्यामध्ये आलेलं आहे. त्याच्यामुळे कन्सॉलिडेटेड रित्याने युनिट्स हा ठरवण्यात आलेला आहे. कन्सॉलिडेटेड रित्याने असणारा तो युनिट ठरला की तुमचा स्लॅब बदलला. तोच जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल असे चार महिने आपण असणारे दिले जे धरले आणि कन्सॉलिडेटेड मीटर रीडिंग आपण बाय फोरनी डिवाइड केले तर त्याचा तो युनिट त्या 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 महिन्याचा युनिट आपल्याला येतो आणि त्याच्या त्या त्या महिन्याच्या युनिटप्रमाणे जर बिल लावलं बिल लावलं तर बिल निम्म्यापेक्षा कमी येतं अशी असणारी परिस्थिती आहे. स्लॅब मारल्या ला वाढल्यामुळे पेनल्टीसुद्धा लागली अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा एम एस ई बीने स्वतःहून कबूल केलेलं आहे की आमच्याकडून असणाऱ्या काही चुका घडलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे दुरुस्ती करावी. त्यांनी असणारा पन्नास टक्के बिल माफ करण्याचा प्रस्ताव पाठवलेला आहे. महाराष्ट्राचे मुख्य मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना आम्ही असताना विचारतो की मुख्यमंत्री कोण, सन्माननीय अजित पवार की सन्माननीय उद्धवजी ठाकरे, या दोघांपैकी कोण मुख्यमंत्री महाराष्ट्राचे आहेत त्याचा असताना खुलासा त्यांनी केला तर अधिक चांगलं होईल. अन्यथा वीज बिल बंद करा, वीज बिल भरू नका हे आंदोलन आम्ही जे सुरुवात केलेलं आहे ते यापुढेही तीव्र करू याचा इशारा आम्ही सरकारला देतो आहोत.
हजार कोटीची थकबाकी आणि त्याच्यात अजून आपण म्हणतोय की वीज बिल भरू नका.
पन्नास नाही एकावन्न हजार टक्क्याची, पण त्याच्यापैकी असणारं त्याच्यामध्ये असणारं जे पॉवरचं बिल आहे, म्हणजे आता एक माहिती म्हणून आपल्याला सांगतो, रात्री नऊ ते सकाळी सहा या वाजे या वाजेपर्यंत आपण असणारा वीज वापरली तर आपल्याला झिरो चार्ज आहे.
एकावन्न हजार कोटीची थकबाकी आहे. मग अशा परिस्थितीमध्ये राज्याने कसं?
आणि पंपांना आपण असताना बघितलं तर वीज ही रात्री नऊपासून ते सकाळी सहा वाजेपर्यंत प्रोव्हाइड केल्या जाते, त्याच्यामुळे झिरो बिलिंग आहे. ते फक्त बुक्स ऑफ अकाउंट्समध्ये ॲडजस्टमेंट करण्याचा भाग त्याच्यातला आहे, तो सरकारने केला तर फार वीज विजेची थकी थकबाकी आपल्याला दिसत नाही. म्हणजे आजही रात्री नऊ नंतर ते सकाळी पहाटे सहा वाजेपर्यंत वीज वापरावरती शासन चार्ज करत, M S E B charge कर, महावितरण चार्ज करत नाही अशी परिस्थिती आहे.
आज बी जे पीचं राज्यस्तरीय आंदोलन सुरू आहे वीज बिल विरोधात आणि मनसेने पण आंदोलन केलं आहे.
नाही नाही याच्यामधलं असणारं एम एस ई बीची परिस्थिती एवढी खालवणं मी असणाऱ्या नोटमध्येच म्हटलेलं आहे, दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस याला पूर्णपणे जबाबदार बी जे पी आहे. These are crocodile tears, त्याच्या पलीकडे काही नाही आहे. बी जे पीचे क्रॉकोडाईल टियर्स आहेत.